संसद रत्न दोन हजार पंचवीस या पुरस्काराची घोषणा झाली आहे. संसदरत्न पुरस्कारामध्ये महाराष्ट्रानं मात्र बाजी मारली आहे. महाराष्ट्रातील सात खासदार संसदरत्न ठरलेले आहे. उत्कृष्ट आणि सातत्यपूर्ण योगदानासाठी सुप्रिया सुळे, श्रीरंग बारणे यांच्यासह भर्तृहरी महताब आणि एन के प्रेमचंद्रन यांना हा पुरस्कार जाहीर झाला. खासदार अरविंद सावंत, खासदार नरेश म्हस्के, खासदार स्मिता वाघ आणि मेधा कुलकर्णी शिवाय वर्षा गायकवाड यांनाही संसदरत्न पुरस्कार जाहीर झालाय. लोकसभा आणि राज्यसभा सचिवालयाच्या आकडेवारीवरून प्राईम पॉइंट फाउंडेशन या संस्थेकडून दरवर्षी हा पुरस्कार दिला जात असतो. अधिकचे अपडेट या संदर्भात घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, आपण बघतोय महाराष्ट्रातील तब्बल सात खासदारांना संसदरत्न हा पुरस्कार दिला जाणार आहे, काय अपडेट?
असेल किंवा लोकसभा असेल यामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सतरा खासदारांना दरवर्षी अशा पद्धतीचा पुरस्कार दिला जातो. विशेष बाब म्हणजे महाराष्ट्रातील सात खासदारांनी बाजी मारली आहे. मागच्या काही वर्षापासून सातत्यानं सुप्रिया सुळे ज्या खासदार आहेत त्यांना हा पुरस्कार मिळत असतो. त्यांच्यासोबतच यावर्षी उत्कृष्ट आणि सातत्यपूर्ण संसदेमध्ये ज्यांचं योगदान आहे त्यामध्ये त्यांच्या सुप्रिया सुळे आणि श्रीरंग बारणे या दोन खासदारांना हा पुरस्कार माहिती मिळालेला आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदाच पहिली वेळेस खासदार म्हणून आलेले आहेत ते नरेश म्हस्के असतील, स्मिता वाघ असतील, त्या दोघांनाही उत्कृष्ट पुरस्कार संसदरत्न पुरस्काराने सन्मानित केले गेलं आहे. ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत असतील, मेधा कुलकर्णी असतील किंवा काँग्रेसचे खासदार वर्षा गायकवाड असतील, संसदरत्न पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. आज केवळ दरवर्षी अशा पद्धतीचा पुरस्कार जो आहे तो प्राईम फाउंडेशन यांच्याकडे दिला जातो.
निश्चितच धन्यवाद प्रमोद दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर आपण बघतोय आता संसदरत्न दोन हजार पंचवीस या सालाचे पुरस्कार जाहीर झाले आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रातल्या तब्बल सात खासदारांना हा पुरस्कार दिला जाणार आहे. यामध्ये अरविंद सावंत आणि मेधा कुलकर्णी यांचं नाव आहे, नरेश म्हस्के यांचं देखील नाव समोर आलेलं आहे. याआधी आपण बघितलेलं होतं श्रीकांत शिंदे यांना सुद्धा संसदरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आलेला होता दोन हजार चोवीस या सालामध्ये आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये तब्बल सात खासदार महाराष्ट्रातले या पुरस्कारासाठी आता योग्य ठरताय. तर शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे, भाजपच्या मेधा कुलकर्णी, शिंदे सेनेचे नरेश म्हस्के यांना सुद्धा आता हा संसदरत्न पुरस्कार दिला जाणार आहे. निश्चितच महाराष्ट्रासाठी आनंदाची बातमी.